आपल्या सर्वांच्या आनंदासाठी Swarg Bhramanti यूट्यूब चॅनल घेऊन आला आहेत सुंदर असा गोव्याचा कोलवा बीच. तर चला मग आपण चाललेलो आहोत कोलवा बीच पाहण्यासाठी. आजचा हा सुंदर दिवस आपल्या सर्वांचा आनंदासाठी असणार आहे. ज्यांच्या मनाची इच्छा असते की मी कोणत्याही बीचला आजपर्यंत गेलेलो नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे, कारण आपण या व्हिडिओमधून प्रत्यक्ष तुम्हालाच त्या बीचवर घेऊन जाणार आहोत. तर चला कोलवा बीच पाहायला आपण हळूहळू कोलवा बीचकडे जात आहोत आणि या कोलवा बीचच्या छोटासा पूल आहे, ज्या पुलावरून आपण कोलवा बीचच्या दिशेने जात आहोत आणि आपल्यासमोर सुंदर असा बीच दिसत आहे. तो बीच आहे गोव्याचा कोलवा बीच. या कोलवा बीचचे एक वैशिष्ट्य म्हणजे अतिशय शांत वातावरण, अतिशय सुंदर या ठिकाणी सायंकाळ आपल्याला पाहायला मिळत आहे. सूर्योदय जेव्हा अस्ताला जातो तेव्हाचा हा नजारा आपल्या सर्वांच्या समोर आहे. सुंदर पद्धतीनं अतिशय स्वच्छ हा किनारा, पाण्याच्या ज्या लाटा अतिशय मनाला भावूक करून जातात, अशा या लाटा आपल्या आयुष्यामध्ये येतात आणि जातात, परंतु काही लाटा आपल्या आयुष्यात लक्षात असतात. हाच आनंद मीही या कोलवा बीचला घेतलेला आहे. इथून पुढेही आपण हा आनंद घेतला, कारण या लाटा ज्याप्रमाणे येतात त्याप्रमाणेही वाहत जातात. पण या लाटांचे एक खास वैशिष्ट्य आहे, म्हणजेच आपल्या आयुष्यातील जे काही सुखदुःख असतात ते येतात आणि वाहत जातात. त्याचप्रमाणे आपणही या लाटांप्रमाणे अतिशय निर्मळपणे असलं पाहिजे आणि आपलं आयुष्य या लाटांप्रमाणे अतिशय असं निखळपणे वाहतं, अतिशय निर्मळपणे वाहतं असलं पाहिजे. जरी समुद्र आपल्या आयुष्यामध्ये खारा असला तरी तो आपल्या आयुष्यात एक आनंदाचा क्षण घेऊन येत असतो आणि या लाटांप्रमाणे या क्षणाच्या विस्तीर्ण असा जशा जशा लाटा वाढत जातात, जसे त्यांची उंची वाढत जाते, त्यांचं वेग वाढत जातो, तसं आपल्या आयुष्यामध्ये आनंदही वाढत जातो. त्यामुळे आपणही आपला आनंद साजरा करण्यासाठी या बीचेसवर फिरलं पाहिजे. आपणही गावाखेड्यातून या शहरामध्ये आलं पाहिजे आणि हा आनंद मिळाला पाहिजे. आपल्या सर्वांचं स्वप्न असतं आपण कधीतरी कोकण, गोवा अशा ठिकाणी जाऊन या समुद्रकिनारी आपला आनंद व्यतीत केला पाहिजे. हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, परंतु ते सर्वांचं साकार होत नाही. परंतु आम्ही आपल्या खास तुमच्या आनंदासाठी घेऊन येत आहेत सुंदर असा हा बीच. त्यामुळे आपण सर्वांनी या गोव्याच्या कोलवा बीचला नक्की यावं, भेट द्यावी आणि आपला जो काही आनंद असेल तो आपण सर्वांनी इथे येऊन साजरा करावा. अतिशय आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपण यावं आणि हा गोवा फिरावा. धन्यवाद.